श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे सोळा ऑगस्ट शुक्रवार. तर उद्या आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येते, पौष महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये. उद्याची आहे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी. तर बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला संतानप्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी भगवान विष्णू यांच्या सर्वात उच्च कोटीची सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या बाळकृष्णाच्या रूपाची पूजा केली जाते. तसेच बघा, या दिवशी ज्या स्त्रियांना संतानप्राप्ती होत नाही किंवा पुत्रप्राप्ती होत नाही अशा स्त्रियांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी बाळकृष्णांची पूजा केल्याने त्यांना आई होण्याचे भाग्य लाभते आणि त्यांच्या पुत्रप्राप्तीची सुद्धा इच्छा पूर्ण होते. तर बघा, प्रत्येक स्त्रीला आई होण्याचे स्वप्न असते आणि बघा, कधी कधी असे असतात की काही महिलांचे रिपोर्ट नॉर्मल असतात, कुठलाही दोष नसतो, तरीही त्यांना संतानप्राप्ती होत नाही. किंवा अशा काही महिला असतात की त्यांचे गर्भ टिकत नाहीत, जरी गर्भ टिकले तरी ते काही ना काही कॉम्प्लिकेशन येतच राहतात, त्यांना पुत्रप्राप्ती होत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही. अशा ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, आपल्याला ट्रीटमेंट घेतच असताना आपल्याला भगवान विष्णू यांची सुद्धा सेवा करायची आहे. या सेवेने सुद्धा एकशे एक टक्का फरक पडतो. तर बघा, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला बाळकृष्णाची अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने नक्कीच आपल्याला पुत्रप्राप्ती तर होतेच, त्याचबरोबर ज्या स्त्रियांना संतानप्राप्ती होत नाही अशांना सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये संतानप्राप्तीसाठी योग निर्माण होतो. तर बघा, ज्या स्त्रियांना संतानप्राप्ती होत नाही अशा स्त्रियांनी या दिवशी पुत्रदा एका एकादशीचे व्रत करायचे आहे. तर बघा, या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, आपल्याला भगवान विष्णू यांची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला प्रथमतः सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे आणि आपल्याला चांगले वस्त्र परिधान करायचे आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर या गंगाजलाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पंचामृताने आपल्याला बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनाम ही सेवा करू शकता. तर बघा, आपल्याला बाळकृष्णाला अभिषेक घालत असताना विष्णू सहस्त्रनाम जपायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम जर सेवा केली तर ही भगवान विष्णू यांची सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचणे शक्य होत नसेल किंवा ते तुम्हाला म्हणण्यास खूप अवघड जात असेल तर बघा तुम्ही आपल्या मोबाईलवर सुद्धा लावून यूट्यूबवर किंवा गुगलवर लावून आपण तो अभिषेक करू शकता. मात्र बघा जर तुम्हाला होतच नाही तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला त्यांना तुळशीपत्रसुद्धा अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला एक हे तुळशीपत्र तोडायचे नाही, आपल्याला ते अग अगोदरच किंवा आदल्या दिवशीच आपल्याला ते तोडून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला तुळ तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला गोपाळ स्तोत्राचे सुद्धा पठण करायचे आहे. संतान गोपाल स्तोत्र हे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. तर बघा या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला हे स्तोत्र म्हणायचे आहे. तर बघा हे संतान गोपाल स्तोत्र अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राने आपल्याला आई बनण्याचे सुख प्राप्ती होते आणि त्याचबरोबर बघा ज्या महिलांना पुत्रप्राप्ती होत नाही किंवा ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे अशा महिलांनी सुटा सुद्धा ही सेवा करायची आहे. आणि अशा प्रकारेच आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यांना आपल्याला तुळसीदर अर्पण करायचे आहेत आणि आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि त्यांचा प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर बघा अशा प्रकारेच ही आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला बाळकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर बघा आपल्याला गोपाळकाला तयार करायचा आहे. गोपाळकाला म्हणजे सर्व वस्तूंचा आपल्याला एकत्र काला करायचा आहे. दूध, दही, लाह्या असतील किंवा पोहे असतील अशा प्रकारच्या सर्व लहान मुलांना ज्या गोष्टी आवडतात त्यांचा काला तयार करायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा आपल्या घ घराशेजारील किंवा तुमच्या घरातील जी काही छोटी लहान लेकरे असतील त्यांना हा प्रसाद वाटायचा आहे. तर बघा अशा प्रकारे हा एक प्रकारचा गोपाळकाला तयार करायचा आहे आणि याचा प्रसाद आपल्याला सर्वांना वाटायचा आहे. अशा प्रकारे या दिवशी ही सेवा केल्याने बाळकृष्ण आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि संतानप्राप्तीसाठी आपले योग तयार होतात आणि पुत्रप्राप्तीची इच्छा धरून सुद्धा आपण ही सेवा करू शकता. अशा प्रकारे ही सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि ज्या स्त्रियांना संतानप्राप्ती होत नाही त्यांना सुद्धा संतानप्राप्तीचे सुख लाभते आणि पुत्रप्राप्तीचे सुद्धा सुख लाभते. तर बघा अशा प्रकारे आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाची ही उच्च कोटीची सेवा करायची आहे. या सर्व सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या संतानप्राप्तीसाठी आणि पुत्रप्राप्तीसाठीच्या सुद्धा इच्छा पूर्ण होतात. तर बघा अशा प्रकारे पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा धरून ही सेवा आपण करू शकता. तर बघा अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.